नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Sudarshan मराठीमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, उन्हाचा पारा 42 सेल्सिअस अंशाच्या वरती चढलेला आहे. अशातच नागरिकांनी कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे त्यासाठी आपण महाडचे डॉक्टर आदित्य म्हामुणकर यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांच्याकडून आपण या सर्व उन्हामध्ये कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे यासाठी आपण त्यांच्याकडून काही टिप्स घेणार आहेत. डॉक्टर साहेब, तुमचं Sudarshan मराठीमध्ये स्वागत करतो.
नमस्कार, मी डॉक्टर आदित्य म्हामणकर. सर्वप्रथम Sudarshan न्यूज चॅनलचे मी आभार मानतो, कारण की त्यांनी मला चांगले खूप प्रश्न विचारलेले आहेत आणि आता विचारणार आहेत. तर निश्चितच त्यांच्या प्रश्नांची मी उत्तरं देईन, जेणेकरून समाज प्रबोधन होईल, लोकांना कळेल की कुठल्या काळजी आपण घ्यायला पाहिजेत.
डॉक्टर साहेब, माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे की उन्हाचं प्रमाण वाढलेलं आहे, नागरिकांनी कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे?
बघा कसं आहे, सध्या तर जागतिक तापमानवाढीमुळे उन्हाचं प्रमाण तर खूपच वाढलेलं आहे, दिवसेंदिवस आणि हे वाढत चाललेलं आहे. तर सर्वसामान्य रुग्णांना मी एवढंच सांगू इच्छितो की दुपारच्या वेळेत सकाळी 11च्या नंतर त्यांनी घराच्या बाहेर शक्यतो पडू नये. जर तुमची अर्जंट कामं असतील वगैरे तरच तुम्ही बाहेर पडावं. मी बघितलेलं आहे की बरेच लोक या उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये बरेचसे कार्यक्रम घेतात, लग्नाचे कार्यक्रम घेतात, उन्हाच्या वेळेत मध्ये त्यांचे मुहूर्त असतात, 12:30चा मुहूर्त असतो. कित्येक वेळा मी असं बघितलेलं आहे की हळदीचे कार्यक्रम होतात रात्री जागरण वगैरे करून, नंतर त्या हळदीच्या कार्यक्रमांमध्ये आजकाल काय नवीन ट्रेंड चालू झाले आहेत, डीजेचे साऊंड चालू झालेले आहेत, मग ते दारूच्या पार्ट्या, मटणावळ असो, तर अशा गोष्टींमुळे खूप त्रास होतो पेशंटला. आणि बरेचसे सध्या रुग्णांना आमचे या पार्ट्यांमधून येणारे रुग्ण वाढलेले आहेत, जे की लग्नाला आलेले असतात नातेवाईकांच्या आणि मग इथे येऊन आमच्या हॉस्पिटलला ॲडमिट होतात. तर अशा वेळेस तुम्ही भरपूरात भरपूर पाणी पिलं पाहिजे, आराम केला पाहिजे, शक्य होईल तेव्हा तुम्ही कमीत कमी जे खराब पदार्थ असतात आपल्या तब्येतीसाठी, म्हणजे मांसाहाराचं प्रमाण वगैरे म्हणा, की असे पदार्थ कमी केले पाहिजेत.
तर माझा तोच दुसरा प्रश्न आहे की कशा प्रकारचा आता या उन्हाच्या दिवसामध्ये कशा प्रकारचा आहार माणसांचा असला पाहिजे, काय खाल्ले पाहिजे, पालेभाज्या कशा प्रकारचे खाल्ल्या पाहिजे, कोणत्या खाल्ल्या पाहिजेत, ह्याच्यावरती काय सांगा?
मग तुम्ही संतुलित आहार करायला पाहिजे. दिवसाची सकाळ तुम्ही भरपूर पाण्यापासून करायला पाहिजेत. जे असे पदार्थ काय काय असतात जे तुमच्या शरीराला थंडावा देतात, मग त्याच्यामध्ये सलाड असो, कोशिंबीर असो, दही असो, ताक असो, याचं सेवन तुम्ही जास्त करायला पाहिजे. सध्याच्या तरुणांमध्ये ट्रेंड आलेला आहे की ते soda, lemon, Pepsi, Thums Up, Coca Cola असे पदार्थ घेतात, का तर त्यांना हे उष्णतेचा त्रास होतो म्हणून. तर असे पदार्थ स्ट्रिक्टली टाळले पाहिजेत, कारण या सगळ्या पदार्थांमध्ये शुगरचं प्रमाण जास्त असतं. बऱ्याच लोकांना असं वाटतं की हॉटेलचं जेवण खाल्ल्याने, तामसिक आहार खाल्ल्याने जास्त त्रास होतो, तर असे देखील पदार्थ त्यांनी अवॉइड केले पाहिजेत.
हा जो भाग आहे पूर्ण खेडेपाड्याचा भाग आहे, तर ह्या भागामध्ये ब्रेन स्ट्रोक आला, हार्ट अटॅक आला तर दवाखान्यात येई परत कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे?
सर्वप्रथम जर तुम्हाला असं वाटतं की तुमच्या घरात एखादी मेडिकल इमर्जन्सी आहे, तर अशा वेळेस मेडिकल इमर्जन्सीच्या वेळेस तुम्ही तुमच्या घरातल्या जे जवळ जे पण डॉक्टर असेल त्यांना गाठलं पाहिजे.
जेणेकरून तुम्हाला सुरुवातीची ट्रीटमेंट देखील चालू होईल. पण जर का तुमच्या जवळपास कुठला डॉक्टर नसेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा पेशंट सिरियस आहे, तर डिपेंड, आता जर पेशंट जर स्ट्रोकचा असेल तर स्ट्रोकच्या पेशंटला बऱ्याच वेळा काय होतं, त्यांची जीभ जड होते, एक हात आणि एक हात आणि एक हात आणि एक पाय त्यांचं काम करत नाही. तर अशा वेळेस त्यांचा सपोर्ट देऊन 4-5 लोकांनी त्यांना लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं पाहिजे.
ब्रेन स्ट्रोक म्हणा, हार्ट अटॅक म्हणा, हे येण्या अगोदर कशा प्रकारचे सिम्पटम याच्या पेशंटमध्ये असतात?
बघा, आता मी आत्ताच जसं तुम्हाला सांगितलं, ब्रेन स्ट्रोकचं प्रमाण उन्हाळ्यामध्ये खूप वाढले गेलेलं आहे. होतं काय, उन्हाळ्याच्या त्रासामुळे शरीरातून घाम खूप जास्त निघतो. शरीरातून घाम अतिप्रमाणात निघाल्याने ज्या प्रमाणात शरीरामध्ये पाणी गेलं पाहिजे त्या प्रमाणात ते जात नाही, कारण की बरेचसे लोकं कामाच्या गडबडीमध्ये पाणी प्यायला विसरतात आणि मग काय होतं, बॉडी डिहायड्रेशनमध्ये चालली जाते. बॉडी डिहायड्रेशनमध्ये गेल्यानंतर माणसाचा BP low होतो. BP low झाल्यावर रक्त घट्ट होतं आणि मेंदूला रक्तपुरवठा कमी पोचतो. तर अशामुळे अशा लोकांना पक्षाघाताचा म्हणजे पॅरालिसिसचा धोका होण्याची खूप दाट शक्यता असते. तर शक्यतो तुम्ही या सगळ्या गोष्टी अवॉइड करू शकता. मी असं बऱ्याच वेळा बघितलेलं की लोकांना ब्लड प्रेशरचा त्रास असतो, शुगरचा त्रास असतो. बरेच लोकं शुगरच्या गोळ्या घेत नाहीत, ब्लड प्रेशरच्या वेळेवरती गोळ्या घेत नाहीत. तर जे पण डायबिटीसचे रुग्ण आहेत, ब्लड प्रेशरचे रुग्ण आहेत, त्यांनी त्यांच्या गोळ्या वगैरे वेळेत घेणं हे देखील तितकंच जरुरीचं आहे.
डॉक्टर साहेब, रात्रीच्या वेळेस झोपल्यानंतरनी पाणी पिल्यावरती अनेक लोकांना ब्रेन स्ट्रोक आलेला आहे. तर मग नागरिकांनी झोपताना किंवा झोपण्या अगोदर किती तास पाणी घेतले पाहिजे किंवा झोपेतून उठल्यावरती पाणी घेतले पाहिजे का?
बरोबर आहे. जनरली आमच्या मेडिकल सायन्सप्रमाणे असं म्हटलं जातं की सकाळी उठल्यानंतर दात वगैरे न घासता तुम्ही आधी 2 ग्लास पाणी पिलं पाहिजे, जेणेकरून तुमची जी सलायवा असते, जी लाळ असते, त्याच्यामध्ये बरेचसे पाचक द्रव्य असतात की जे तुमच्या बॉडीचं मेटाबॉलिझम वाढवतात. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या प्रत्येक माणसाने तांब्याच्या भांड्यातलं पाणी प्या किंवा साध्या स्टीलच्या ग्लासातलं पाणी प्या, पण पाणी पिणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपले जे पण प्रातर्विधी असेल ते करा. त्याच्यानंतर तुम्ही ब्रश वगैरे केलात तरी चालेल.
तर थंड पाणी घेतले पाहिजे का नागरिकांनी?
पण थंड पाण्याचं आता कसं आहे, हीट खरंच खूप वाढलेली आहे. तसं बघायला गेलं तर आमच्या ॲलोपॅथिक मेडिकल सायन्सप्रमाणे अतिथंड पाणी पिणं देखील धोकादायक असतं आणि उष्णतेमुळे गरम पाणी पिणं देखील धोकादायक असतं. त्याच्यामुळे तुम्ही साध्या मडक्यातलं जर मातीच्या मडक्यातलं पाणी पिलं ते तुमच्या शरीरासाठी अगदी उत्तम असतं. पण आता प्रत्येक घरी मडकी असेल की नाही आपण माहीत नाही, पण त्यामुळे थोडं कोमट पाणी आणि थोडं फ्रीजचं थोडं पाणी थंड मिक्स करून जर तुम्ही घेतलं ते तुमच्या शरीरासाठी अतिशय लाभदायक असतं.
तर हे होते डॉक्टर आदित्य म्हामुणकर. कशा प्रकारे उन्हामध्ये नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे, कशा प्रकारचा आहार केला पाहिजे, खास करून लग्नाचे कार्यक्रम हे देखील नागरिकांनी टाळलं पाहिजे आणि जास्त जे पेप्सी असेल, थम्सअप असेल, अशा प्रकारचे जे शीतपेय आहेत हे देखील पिणं टाळलं पाहिजे असं त्यांचं ह्या ठिकाणी म्हणणं आलेलं आहे. Sudarshan मराठीसाठी मी तुकाराम साळुंके, महाड, रायगड.